प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
या ठिकाणी आज 78वा आपला स्वातंत्र्य दिन साजरा होतोय. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मी आपल्या सर्वांना, पत्रकार बंधूंना मी देतोयच आणि समस्त जनतेला माझ्या वतीनं या स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. खऱ्या अर्थानं मला आपल्याला चित्र दिसतं या देशामध्ये की हर घर तिरंगा, हर मन तिरंगा असा पंतप्रधान तुमच्या माझ्या भाग्याने आम्हाला मिळाला की खऱ्या अर्थानं हे स्वातंत्र्य आम्हाला फुकट मिळालेलं आहे याची कुठेतरी जाणीव करून देणं आणि ज्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी स्वतःचं रक्त सांडलं, संघर्ष, समर्पण आणि बलिदान ज्यांनी ज्यांनी केलं त्याची आठवण कुठेतरी राहिली पाहिजे, पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे, त्यातून स्फूर्ती या देशाने घेतली पाहिजे आणि पूर्ण देश हा राष्ट्रभक्तिमय झाला पाहिजे. या भावनेतून देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली या तिरंग्याचा सन्मान सुद्धा वाढतोय. आपण बघितलं असेल की या संपूर्ण जगामध्ये या तिरंग्याची ताकद काय आहे, ही ताकद आपण सर्वांनी बघितली. ही ताकद युक्रेनचं युद्ध जेव्हा झालं, रशिया युक्रेनच्या युद्धामध्ये जेव्हा आपण हे सगळं बघितलं की त्या ठिकाणी आपले जवळजवळ 20,000 विद्यार्थी त्या ठिकाणी भारताचे शिकायला गेलेले, अडकलेले होते. रशिया आणि युक्रेनच्या युद्धामध्ये हे अडकलेल्या विद्यार्थ्यांना सोडवायचं कसं? जेव्हा नरेंद्र मोदीजींनी रशियाच्या आणि युक्रेनच्या अध्यक्षांना आणि पंतप्रधानांना सांगितलं की माझ्या देशातले सगळे माझे विद्यार्थी माझ्या माय देशामध्ये परत आले पाहिजेत, तेव्हा रशियाच्या आणि युक्रेनच्या अध्यक्षांनी पंतप्रधानांनी विचारलं की ठीक आहे, आम्ही क्षणभर ते युद्ध थांबवतो, पण हे तुमचे विद्यार्थी आम्ही ओळखणार कसे? नरेंद्र मोदीजींनी एवढंच सांगितलं की ज्याच्या हातात तिरंगा आहे तो माझ्या देशाचा विद्यार्थी आहे, त्याच्याकडे कुठली बंदुकीचं नोक त्याच्या पायाकडेच झालं पाहिजे, इतक्या सन्मानानं माझ्या देशामध्ये त्याला पोहोचवा. ही आपल्या तिरंग्याची ताकद या देशामध्ये, या जगामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये उभी राहिली. आणि मला असं वाटतंय की म्हणून आता 78 वर्ष आहे, हा अमृत महोत्सव आहे, आपण विकसित भारताकडे चाललोय. 2047 ही जगातली महासत्ता आम्ही बनतोय, ती आर्थिक असेल, ती लष्करी असेल, ह्या सगळ्यांमध्ये आपण जागतिक विश्वगुरु जाण्याच्या आपण त्याच्यात मार्गक्रमण करतोय आणि ते आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून करतोय. त्यामुळं मला असं वाटतंय की तुमच्या माझ्या भाग्याने असा 365 दिवस एकही सुट्टी न घेणारा पंतप्रधान जगाच्या पाठीवर हा पहिला असावा. त्याचं या आदरणीय पंतप्रधानाचं गिनीज बुकमध्ये इथे नोंद होईल, इतकं मोठं महान कार्य करणारा हा पंतप्रधान. तुम्ही आम्ही दिवाळी दसरा साजरी करतो, इकडे गोडधोड, आम्ही इकडे फटाक्यांची आताशबाजी करतो, पण या सणासुदीला सुद्धा आमचा पंतप्रधान देशाच्या बॉर्डरवरती सोल्जर बरोबर, देशाचं रक्षण करणाऱ्या आमच्या सैन्याबरोबर त्या ठिकाणी बॉर्डरवरती सरहद्दीवरती असतो. अशा पंतप्रधानाचं नेतृत्व आम्हाला लाभलंय. मला असं वाटतंय की ह्या तिरंग्याचा सन्मान त्यांच्या माध्यमातून ह्या देशभर आम्ही वाढवतोय आणि म्हणून आज हा हर घर तिरंगा हर मन तिरंगा हे जे काय ब्रीदवाक्य घेऊन आम्ही चाललोय आणि देशभक्तीचं वातावरण संपूर्ण देशात आत्ता जे दिसतंय ते आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या कर्तृत्वा नेतृत्वाखाली दिसतंय. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कर्तृत्व आहे की आम्हाला हे स्वराज्य जे मिळालं ते फुकट मिळालं, कमीत कमी त्या स्वराज्याचं आम्ही सुराज्य तरी करूया एवढी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करणार आहे. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला या 78व्या आपल्या देशाच्या या तिरंग्याला सन्मान करणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.